कैलासवासी भानुदास शिंदे यांच्या स्मरणात चर्मकार समाजाच्या वतीने श्री संत गजानन महाराजांच्या पालखीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांची पथिक सेवा करण्यात आली.
सालाबादाप्रमाणे यंदाही आषाढी वारीनिमित्त गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांची पथिक सेवा चर्मकार समाजाच्या वतीनं करण्यात आली. याप्रसंगी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे आदींच्या उपस्थितीत श्री संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या पथिक सेवेचा शुभारंभ करण्यात आला. पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी वडिलांचे सेवा कार्य मुलांनी पुढे अविरतपणे चालू ठेवलं याबद्दल प्रशंसा केली.
आज इथल्या मुख्य मुकुल मंगल कार्यालयात आज पालखीचा आणि सर्व वारकऱ्यांचा मुक्काम आहे. सोलापूर शहरामध्ये अत्यंत आनंद आणि उल्हासित वातावरण आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील बारा बलुतेदारपैकी ज्या बलुतेदारांकडं कटिंग दाढीचा विषय आहे, इस्त्रीचा विषय आहे, चांभाराचा विषय आहे, आज या वारकरींना या सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून या समाजाचं फार मोठं कार्य गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. मला असं वाटतं की परमेश्वराला जर पोचायचं असेल तर अशा कार्यातूनच आपल्याला परमेश्वराकडे पोचता येतं आणि आपल्याला त्या माध्यमातून परमेश्वराचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळं संत श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त सोलापूर शहरामध्ये आलेल्या सर्व वारकऱ्यांची ही सेवा अशा या सर्व समाजाकडून होते. त्याचा आम्हा महापालिकेला, आम्हा सर्व शहरवासियांना त्याचा अत्यंत आनंद आहे. मी या सर्व विविध संघटना, विविध या समाजाला मी शुभेच्छा देतो की त्यांनी अशी सेवा यापुढं कार्यरत ठेवावी आणि आपल्या सर्व वारकऱ्यांचा परमेश्वराचा दुवा घ्यावा. नमस्कार.
पंधरा वर्षापूर्वी कैलासवासी भानुदास शिंदे यांनी सुरू केलेली परंपरा त्यांची मुलं तसंच समस्त चर्मकार समाजाच्या वतीनं करत आहेत, अशी माहिती लखन गायकवाड यांनी दिली.
श्री गजानन महाराज पालखी सोहळ्याचे सोलापूर शहरात सहर्ष स्वागत करतो. स्वर्गीय कैलासवासी भानुदास शिंदे यांनी पथिक सेवा अनेक वर्षापासून सुरू केली होती. ती अखंडित ठेवण्यासाठी त्यांचे चिरंजीव धनराज भानुदास शिंदे तसेच युवराज भानुदास शिंदे व त्यांचे सहपरिवार हे अखंड सेवा सदैव त्यांच्या हातनं पथिक सेवा घडो हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ही सेवा आम्ही अखंड अशीच सदैव ठेवू.
जे आम्ही चर्मकार समाजाच्या वतीने जे भानुदास शिंदेनी अनेक वर्षापासून जे शे वारकऱ्यांना जी सेवा देतात, चप्पल पॉलिश करणे, तुटलेले शिवणे, हा प्रकार अनेक वर्षापासून आमचे भानुदास शिंदे, स्वर्गीय भानुदास शिंदे यांनी सुरुवात केली. त्यानंतर वारल्यानंतर त्यांचे चिरंजीव धनराज शिंदे व त्यांची पूर्ण फॅमिली यामध्ये सहभागी होऊन अखंड सेवा देत आहेत आणि चर्मकार समाज त्यांच्याशी पाठीशी असंच कायम राहील, त्यांच्या सहकार्य करेल, एवढं बोलून.
यावेळी सुरेश मोडे, श्रीकांत कांबळे, लखन गायकवाड, वामन धनशेट्टी, संजय राऊत, युवराज शिंदे, धनराज शिंदे, श्रीकांत कोळी आदींची उपस्थिती होती. सेवा कार्य पूर्ण करण्यासाठी संजय राऊत, संजय बनसोडे, वामन धनशेट्टी, धनराज शिंदे, शिवशरण सलगर तसंच समस्त चर्मकार समाज आदींनी परिश्रम घेतले.